डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. ईश्वरपूरमध्ये करणीच्या साहित्यामुळे खळबळ, उमेदवाराच्या बंगल्यासमोर काळी बाहुली टाकल्याचा प्रकार समोर. निवडणुकीच्या धामधुमीत अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार ईश्वरपूर शहरात समोर आला आहे. येथील सावकार मशिदीजवळ प्रभाग क्रमांक 13 मधील महायुतीच्या उमेदवाराच्या बंगल्यासमोर शुक्रवारी रात्री अज्ञात व्यक्तीने काळी बाहुली व करणीसाठी वापरले जाणारे आक्षेपार्ह साहित्य टाकल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे निवडणुकीच्या राजकारणात करणीच्या प्रयोगाची चर्चा सुरू झाली असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या दाव्यानुसार ही धक्कादायक घटना घडल्यानंतर उमेदवाराच्या पुतण्याने हा प्रकार प्रत्यक्ष पाहिला. तातडीने माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांना याची माहिती देण्यात आली. त्यानंतर CCTV footage तपासण्यात आला असता हे कृत्य विरोधी गटाच्या उमेदवारांनी केल्याचे स्पष्ट झाल्याचा दावा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. माजी नगरसेवक ओसवाल यांनी तात्काळ पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन समिती अनिशचे कार्यकर्ते संजय बनसोडे यांनाही घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. बनसोडे यांनी पाहणी केल्यानंतर ही कृती कायद्यानुसार गुन्हा ठरू शकते असं स्पष्ट केलं. करणी, जादूटोणा यासारखे प्रकार समाजात अंधश्रद्धेला खतपाणी घालतात. अशा कृती करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे, अशी मागणी त्यांनी केली. घडलेली घटना सावकार मशिदीजवळ असल्याने या प्रकाराची माहिती मिळताच परिसरात मोठी गर्दी झाली. पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी हे आक्षेपार्ह साहित्य जप्त केलं. यानंतर मुस्लिम बांधवांनी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यासमोर नागरिकांची मोठी गर्दी होती. या संपूर्ण प्रकरणामागे नेमका कुणाचा हात आहे आणि CCTV फुटेजमधील सत्यता काय आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे.
तर असं कुणाच्या घरामध्ये टाकणं आणि भीतीदायक वातावरण तयार करणं हे खरं तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा होतो. आणि जर तुमचा माणूस जर फिर्यादी असेल तर तुम्ही आणि माहीत असेल, कोणी बघितलं असेल तर त्याच्या विरोधात असं आम्हाला भीती दाखवली किंवा असं करणीचा प्रकार काय करण्याचा प्रयत्न केला तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो.
हाय हाय. गुन्हा दाखल करायलाच लागणार आहे. बघितलं, डोळ्या देखत बघितलं आम्ही.
मग आपण CCTV पण घेतल्या टाइमला जाताना आपला व्हिडिओ पण आहे
CCTV मध्ये ते दिसतात सुद्धा जाताना इथनं मसुदीतलं.
त्यामुळे कुणी
आणि गुन्हा दाखल करूया आपण. दाखल करूया आपण.
करा करा करा.
समोर बाबाचा फोन झाला, बाबा लाईव्ह पंचनामा करायला लावा आणि करा म्हणजे आपल्या उमेदवारांच्यावर उगीच काही नको.
आणि कुणी पण करू दे. कुणी पण करू द्या, हे चुकीचं. आणि मुळात मी तुम्हाला विनंती करेल की समजा काही राजकीय भाग असेल, यातला आम्हाला काही फारसं नाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, पण असं करून कुणाचंही वाईट होत नाही, कुणाचं चांगलं होत नाही.
होत नाही.
पण समाजामध्ये अफवा पसरणं, समाजामध्ये गैरसमज पसरणं हे मात्र चुकीचं आहे, कुणी पण करू जगातलं. त्यामुळे अशा प्रवृत्तीला आपण त्याला विरोध केला पाहिजे, त्याला ठाम त्याला पोलिसांनी कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि असं कुणी कोण पण उद्या पसरेल. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो तर अननोन असतं, कदाचित राजकीय भाग म्हणून कोणी केला असेल तर त्याला माहिती आहे, पण ते तसं काही कोणाचं.